तुझ्या आजानं माझ्या वडिलांची सुपारी देऊन त्यांचा खून केला, किती राग येत असेल मला, काय वेदना असतील माझ्या, काय भावना असतील माझ्या, मला काहीच वाटत नसेल. मला त्याला विचारायचंय की बापाला दोन गोष्टी बोलल्याच्या नंतर जर तुझं एवढा मनस्ताप होतोय, त्याच वेळेस 7 बहिणीच्या पाठीवर माझे वडील एकुलती एक, माझ्या आजीला काय वाटत असेल, माझ्या आजोबाला काय वाटत असेल.
पाण्यात अडकलेल्या लोकांचा जीव वाचवण्यासाठी महाराष्ट्रातील हे पहिले खासदार असतील omraje nimbalkar. यांनी रात्रीच्या वेळेस कमरे इतक्या पाण्यात उडी घेत लोकांना अक्षरशः पाण्यातून बाहेर काढलं आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात सर्वसामान्य लोकांमधील खासदार omraje nimbalkar यांची चर्चा चालू झाली. पण जेव्हा त्यांची चर्चा होती तेव्हा त्यांच्या वडिलांची त्यांच्या चुलत भावांनी हत्या केल्याची चर्चा होत असते. पण काय होतं हे पवनराजे हत्याकांड प्रकरण, ते आधी vedh.com ला फॉलो करा. या वादाला जाणून घेण्याच्या पूर्वी पाटील आणि निंबाळकर यांच्यात नातेसंबंध काय आहेत हे जाणून घेणं गरजेचं आहे. भूपालसिंह राजे निंबाळकर यांना 7 मुलांपैकी संतांजी आणि बाजीराव असे 2 मुलं होती. बाजीराव यांना तेरच्या पाटलांनी दत्तक घेतलं होतं. बाजीराव पाटलांच्या 7 मुलांपैकी डॉक्टर Padmasinh Patil हे एक आहे, तर संतांजी राजे निंबाळकर यांचे पवनराजे निंबाळकर हे सुपुत्र होते. म्हणजे पवनराजे संतांजी निंबाळकर आणि डॉक्टर पद्मसिंह बाजीराव पाटील हे सख्खे चुलत भाऊ आहेत. डॉक्टर Padmasinh Patil हे उस्मानाबादच्या म्हणजे आत्ताच्या धाराशिव जिल्ह्यातील राजकारणातलं मोठं नाव होतं. ते 6 वेळा आमदार आणि एकदा खासदार राहिलेत. तसेच राज्यात 2 वेळा मंत्री होते. त्यावेळेस उस्मानाबाद या जिल्ह्याचं राजकारण हे डॉक्टर Padmasinh Patil यांच्या इशाऱ्यावर चालत होतं. डॉक्टर Padmasinh Patil यांच्यावर असलेल्या राजकीय जबाबदाऱ्यामुळे ते बरेचदा मुंबईत असायचे. तेव्हा जिल्ह्याच्या राजकारणात पद्मसिंह पाटलांच्या जागी पवनराजे निंबाळकर हे सांभाळत होते. पवनराजे निंबाळकर आणि डॉक्टर Padmasinh Patil हे दोघेही चुलत भाऊ होते. त्याच काळात डॉक्टर Padmasinh Patil यांचे कारखाने, संस्था यांच्यातले अनेक घोटाळे याच काळात बाहेर येऊ लागले. तेरणा कारखान्याच्या साखर निर्यात घोटाळा, कारगिल निधी घोटाळा, तेरणा बँकेचा होम ट्रेड घोटाळा हे सर्व प्रकरण महाराष्ट्रभर गाजू लागलं. या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी पवनराजे निंबाळकर यांना मानलं जात होतं. यामुळे डॉक्टर पद्मसिंह पाटलांच्या सांगण्यावरून पवनराजे निंबाळकर हे सगळे घोटाळे करतात अशी प्रतिमा तेव्हाच्या जनमानसात जाऊ लागली. त्यानंतर अण्णा हजारे यांनी डॉक्टर पद्मसिंह पाटलांच्या आणि पवनराजे निंबाळकर यांच्या विरोधात मुंबईमध्ये आंदोलन आणि उपोषण सुरू केलं. डॉक्टर Padmasinh Patil यांना असं वाटू लागलं, अण्णा हजारेंकडे असे काही ठोस पुरावे आहेत ज्यामुळे आपलं राजकीय भविष्य धोक्यात जाऊ शकतं. तसेच असाही गैरसमज झाला होता की पवनराजे निंबाळकरांनी आपल्या विरोधात अण्णा हजारेंना हे पुरावे पुरवले आहेत आणि हेच महत्त्वाचं कारण ठरलं त्यांच्यातल्या वैऱ्याचं. आणि त्यानंतर यांची उस्मानाबाद जिल्ह्याच्या राजकारणात उभी फूट पडली आणि तेव्हा 2004च्या विधानसभा निवडणुका जाहीर झाल्या. पवनराजे निंबाळकर आणि Padmasinh Patil हे एकमेकांच्या विरोधात निवडणुकीत उभे राहिले. मात्र त्यात पवनराजे निंबाळकर अवघ्या 484 मतांनी पराभूत झाले.
त्यानंतर 2 वर्षांनी 2006 मध्ये पवनराजे यांची हत्या झाली. तारीख होती 3 जून 2006. पवनराजे निंबाळकर हे पक्षाच्या कामासाठी मुंबईत निघाले होते. त्याच वेळेस जमिनीच्या व्यवहाराच्या कामासाठी त्यांना एक फोन येतो. त्यांना शिळफाटा कळंबोली भागात बोलवलं जातं, पण तिथे त्यांच्यावर आधीपासून पाळत ठेवलेली काही शूटर्स असतात. ते शूटर्स पवनराजेंच्या गाडीला गाडी आडवी घालतात. त्यानंतर त्यांच्यावर अंधाधुंद फायरिंग करतात. त्यातच पवनराजे जागीच ठार होतात आणि मारेकरी गाडी आणि हत्यार सोडून पोबारा करतात. त्यानंतर हा तपास सीबीआयकडे जातो. राजकीय वैमनस्यामुळे संशयाची सुई डॉक्टर Padmasinh Patil यांच्याकडे जाते. सीबीआय त्यांना अटक करते. काही दिवसांनी त्यांना जामीन मंजूर होतो. डॉक्टर Padmasinh Patil हे बाहेर येतात, पण 2014च्या निवडणुकीत मोदी लाटेत डॉक्टरांचे वर्चस्व कायमचे संपते आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत omraje nimbalkar राष्ट्रवादी काँग्रेसच्या राणा जगजितसिंह पाटील यांच्या विरोधात विजय मिळवतात. तुमच्या याविषयी काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच अशाच नवनवीन माहितीसाठी vedh.com ला सबस्क्राईब करा.